आठवी अ ही वेबसिरीज संपुष्टात येऊन आता दहावी अ ही वेबसिरीजचं प्रमोशन होत आहे. या ठिकाणी आपण साताऱ्यात या ठिकाणी कलाकार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ह्या ज्या ठिकाणी ज्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाल्यानंतर या ठिकाणचे कलाकार आणि जे दिग्दर्शक आहेत आपण सर या ठिकाणी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगणार आपण त्या मोठ्या सगळ्यांत दहावी अ, आठवी अ नंतर ही दहावी वेबसिरीज मोठ्या सगळ्या तर कसा प्रतिसाद होता, आपण ह्या यामुळे कोणते कोणते नवीन कलाकार पाहायला मिळणार आहेत काही?
अ, बरेच नवीन कलाकार असणार आहेत. आता पाटील मॅडम गेले, त्यांच्या जागी कोणतरी दुसऱ्या मॅडम येत आहेत, त्या कोण आहेत, आणखी अ, नवीन सर ॲड होत आहेत, एक अ, ब- काय म्हणतो आपण, शिपाई ॲड होत आहेत, आणखी बरीच सगळी मंडळी ॲड होत आणि गोष्टीत खूप ट्विस्ट अँड टर्न्स ॲड होणार आहेत. आणि जसं आठवी होती त्यापेक्षा खूप वेगळी पण आणखी रंजक आणि सुंदर दहावी असणार आहे.
नक्कीच या ठिकाणी या वेबसिरीज आहे ती आता आठवी अ नंतर दहावी अ ह्याच्यातले काही कलाकार आहेत आपण पा पाहणार आहोत. तर आपण या ठिकाणी या अ, आठवी अमध्ये ज्यानंतर आठवी अ दहावी अमध्ये प्रवेश करणार, तुझं पात्र काय आहे आहे सांगशील काय?
माझं आठवी अमध्ये मधुकर पात्र होतं, तसंच दहावी अमध्ये पण त्याच्यापेक्षा जास्त चांगलं करण्याचा प्रयत्न करेन.
या वेबसिरीजमध्ये आपण तू जे पात्र करतोय ते धमाल वगैरे सगळं पाहायला मिळते आहे, अ, ते क- त्या प्रेक्षकांना आपण कसं काय सांगशील या- याच्याविषयी तरी?
प्रेक्षकांना एवढं सांगेन की मी दहावीमध्ये खूप धम्माल करणार आहे आणि तुम्ही बघालच.
नक्कीच या ठिकाणी जे प्रेक्षकां जे विद्यार्थी आहेत ज्या दहावी अ या आणि आठवी अमधले त्याच यामध्ये डायरेक्ट या ठिकाणी या वेबसिरीजमध्ये आहे. आपले या वेबसिरीजमधले जे निर्माते आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? या सिरीज मोठ्या प्रमाणात होत्या, डायरेक्ट प्रमोशन दहावी याचं होत आहे मोठ्या ह्याच्यात, अ, काय अ, ह्याच्याबद्दल बोला.
जैसे आठवीं से हमें इतना एक्सपेक्टेशन था, उससे बहुत ज़्यादा एक्सपेक्टेशन दहावी से है. हमने बहुत कोशिश किया है कि बेस्ट पॉसिबल वे पे हम इस कंटेंट को लोगों तक पहुंचाएं और हम ये उम्मीद करते हैं कि दहावी उससे भी ज़्यादा अच्छा आएगा, लोगों को बहुत पसंद आएगा. आ, यही उम्मीद करते हैं.
नक्कीच या ठिकाणी जे प्रेक्षक आहेत आठवी अ नंतर दहावी अ ही वेबसिरीज अ, प्रेक्षकांना मस- पसंतीला येईल आणि ज्याला मचेल असं या ठिकाणी म्हटलं आहे. आधी सोनवणे, पब्लिक टी व्ही मराठीसाठी साताऱ्याहून.